नमस्कार, शुभ दुपार सर्वांना आणि होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. माझ्या व मी व माझ्या परिवाराकडून तुम्हाला होळीच्या खूप खूप शुभेच्छा.
रंगपंचमी आहे.
रंगपंचमी होळी आहे आज. आ आपल्याकडं होळीला नाही रंगपंचमी खेळत, रंगपंचमी वेगळी असते ना, त्यावेळेस आपण रंगपंचमी खेळतो, होळीला खेळत नाही. होळीला इथं पोळ्या वगैरे करायच्या, खायच्या आणि संध्याकाळी होळी हे करायचं, दहन करायचं त्यावेळेस ते मग. आणि शिमगा <laughs> बोंबलायचं संध्याकाळी आणि रंगपंचमी दिवशी रंगपंचमी खेळायची. आता आमच्या गावाकडं तर असंच असते, शहरात कसं होळीपासून रंगपंचमीपर्यंत पाच सहा दिवस ते रंग खेळत असतात.
मम्मा, तुला बँड
हो हो, रंग खेळत असतात. आणि आप हो हो आणि इकडं कसं रंगपंचमीला रंग खेळतात, तसं आम्ही नाही कधी खेळलो होळीपासूनच.
आपल्या पप्पा.
त्याच्यामुळं आज तर काय सेलिब्रेशन नाही तसं रंगाचं होळीचं, कारण इथं नाही कोणी, मिस्टर पण घरी सगळे, त्याच्यामुळे ज्या त्याचे सगळे कामं चाललेले असतात. आता पोळ्याचा राडा वगैरे व्हायचा, त्याच्यामुळं मग नाही रंगाचा खेळ काही. आणि ज्यावेळेस खेळू त्यावेळेस सांगू मग, व्हिडिओ येईलच खेळलं तर, कारण तब्येत पण एवढी बरी नाही, त्याच्यामुळे यंदा रंगपंचमी होते का नाही काय माहिती. आणि मी इथंच आहे ना, त्याच्यामुळं मग काही सांगता येत नाही. आणि पुढच्या वर्षी तर एकदम झकास होणार आहे बरं का. पुढच्या वर्षी सगळ्या टेन्शनमधनं मुक्त होणार आहे आपण, सगळं दुखणं विकणं व्यवस्थित सगळं, त्याच्यामुळं नाही. इकडं पोरांचा खेळ चालला, इकडं खाटाखाली बघा त्यांचा चालला खेळ. म्हटलं दोन मिनटं आपलं बोलावं, होळीच्या शुभेच्छा तरी द्यावा आपल्या यूट्यूब फॅमिलीला. काय चाललंय तुमचं ते पण बघावं. व्हिडिओ एक तर दररोज नाही आले आता या दोन चार दिवसात, कारण तब्येत बरी नसल्यामुळं मी व्हिडिओच नाही काढले. कारण व्हिडिओ करताना थोडासा चेहरा तरी थोडासा छान दिसा, म्हणजे असा फ्रेश दिसायला पाहिजे ना, एकदमच असा एकदम म्हणजे कसं चेहऱ्यावर काय अशी स्माईलच नव्हती, एवढं दुखत होतं, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओच नाही काढला, कारण बघणाऱ्याला पण थोडंसं चांगलं वाटावं, त्याच्यामुळं मग मी व्हिडिओ नव्हता काढला. थोडासा चेहरा फ्रेश दिसला म्हणजे बघताना पण थोडंसं ऐकताना पण थोडंसं बरं वाटतंय. का तुम्हाला माझे व्हिडिओ बोरिंग वाटतात नक्की कमेंटमध्ये सांगा कसे वाटतात ते, कारण आपलं दैनंदिन जीवन घरचं असते, त्याच्यामुळं मग काय काय लोकांना वाटत असेल बोरिंग, पण काय करणार, माझा कंटेंटच हा आहे, गा गावाकडील जीवन दैनंदिन जीवन म्हणून. इकडं आम्ही आलेला आहे, तुम्हाला तर सांगितलं मी माहेरी आले. इकडं बघा पोरांचा चाललाय खेळ. आणि परत नंतर पोळ्याचा वगैरे स्वयंपाक करायचा म्हटलं तोपर्यंत उरकून घ्यावं, थोडंसं म्हटलं पडावं नंतर. आता झोपायला तर लागतंच आहे, थोडेसे थकवा आहे आणि थोडंसं कंबर वगैरे पण मग दुखते, त्याच्यामुळं म्हटलं थोडंसं व्हिडिओ काढून पडावं. त्यापर्यंत म्हणलं तुमच्या पण होळीच्या शुभेच्छा देऊन होते ना, आणि संध्याकाळी तुम्ही पण पोळ्या खाजन आमच्या शुभेच्छा ऐकून, म्हणून म्हणलं आधी व्हिडिओ काढावा हे ना.
फादर आता गेले कामावरती, त्यांना काही नसते सुट्टी होळीची पण. आणि मम्माने घातले हरभरे बाहेर वाळायला आणि डबा द्यायला गेली बहिणीला माझ्या. तिचा मुलगा पण आजारी आहे ना, तर दवाखान्यात डबा द्यायला गेली आहे, येईन थोड्या वेळाने. आणि नंतर मग पोळ्याचा वगैरे स्वयंपाक करायचा. तोपर्यंत मी जेवण हे केलं, पोरांना जेवायला घातलं. आणि आता म्हटलं थोडंसं पडावं, तुम्हाला शुभेच्छा देऊन आता पडायचं मग थोडंसं, है ना. आणि तुमचं पण काय काय चाललंय रानातलं, काय तुमचा गहू वगैरे काढून झाला का नाही, कांदा कसा हे झालाय? आता माझा तर कांदा काय बघायलाच नाही, माझं तर व्हायचं आहे ना, आता काढायलाच जाईन डायरेक्ट. आमचा गहू तर काढला त्या दिवशीच तुम्हाला दाखवला गहू काढलेला, म्हणजे गहू काय दाखवलं नाही कसा आहे ते मुलांमुळं, पण कसा हे अजून एक पाऊण एकर राहिला काढायचा तिथं पण आता मला नाही दाखवून येणार. मला ना मशनीचा महत्त्वाचा म्हणजे व्हिडिओ काढायचा होता हार्वेस्टरचा, पण ते काय आता नशिबातच नाही. आता हिथं आल्यानंतर बघू मम्मीच्यात हार्वेस्टर येईन ना त्यावेळेस काढन मग, जरा जमलंच तर. फोटो थंबनेलला म्हणलं काढून ठेवले का नाही, नंतर थंबनेल टाकता येतं व्यवस्थित. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवाज पण एवढा काही हे होई नाही, आज मग उद्या चांगला येईल. तर चला बाय बाय, भेटूया आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ नक्की सांगा कसा वाटला, गप्पा मजा कशा वाटल्या नक्की सांगा. Bye bye.